S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ला निषेधार्थ म्हारळकरांनी देखील निषेध दर्शवण्यासाठी म्हारळ सोसायटी येथे एकत्रित येऊन निषेध दर्शवला व निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. आणि दुसरीकडे म्हारळ सोसायटी येथील हनुमान मंदिरात देखील श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आला व मृत पावलेल्या नागरिकांना शांती मिळण्यासाठी सार्वजनिक हनुमान चालिसा पठण करण्यात आले.
आज जम्मू Kashmir Pahalgam या ठिकाणी जो भ्याड हल्ला झाला त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने, या म्हारळ गावाच्या वतीने या हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत. तसेच या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या आत्म्यास ईश्वर सद्गती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जे लोक त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत ते सुद्धा लवकरात लवकर बरे होऊन आपापल्या राज्यात त्यांनी परत यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा म्हारळची प्रथम नागरिक म्हणून ह्या आमच्या म्हारळ ग्रामपंचायतीच्या वतीने, म्हारळगावच्या वतीने या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.